राहुरी म्हटलं तर नगरच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे राहुरीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कृषी विद्यापीठ नगरच्या राहुरी फॅक्टरी आणि राहुरी या परिसरात आहे. त्याचबरोबर राहुरी फॅक्टरी म्हणून प्रसिद्ध असलेला राहुरीचा साखर कारखाना यांसारख्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. बट राहुरी म्हटल्यानंतर आणखीन एक राजकीय घराणं आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ज्यांनी नगरच्या, महाराष्ट्राच्या आणि राहुरीच्या राजकारणात महत्वाचा आणि मोलाचा वाटा त्यांनी दिला आहे. ते घराणं म्हणजे नगरच्या राहुरीचं तनपुरे घराणं. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये. आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण आपल्या या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहोत ते म्हणजे प्राजक्त तनपुरे. प्राजक्त तनपुरे यांचा जन्म झाला तेरा सप्टेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी राहुरीमध्ये. त्यांचे वडील म्हणजे प्रसाद तनपुरे आणि त्यांचे आजोबा बापूराव दादा तनपुरे हे राहुरीच्या राजकारणातील, नगरच्या राजकारणातील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं प्रस्थान. त्यांना परंपरेनं राजकीय वारसा लाभला तो त्यांच्या घराण्याचा. बट त्यांच्या राजकारणातला जो प्रवास आहे तो कसा आहे तो आपण हे पुढे जाणून घेऊया. बट त्यांचे आजोबा बापूराव तनपुरे यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण आधी जाणून घेऊया. बापूराव तनपुरे यांनी एकोणीसशे चोपन्न साली स्थापन झालेल्या राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेमध्ये बापूराव दादा तनपुरे यांचा महत्वाचा आणि मोलाचा वाटा होता. त्याचबरोबर काँग्रेसचं जे अधिवेशन झालं होतं राहुरी फॅक्टरी, त्याच्यामध्ये देखील बापूराव दादा यांचा आणि यांच्या कार्यकर्त्यांचा महत्वाचा समावेश, महत्वाचा वाटा देखील त्यांचा होता. त्याचबरोबर एकोणावीसशे बासष्ट आणि एकोणावीसशे सदुसष्ट अशी सलग दोन टर्म ते राहुरीतनं विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर प्राजक्त तनपुरे यांचे वडील म्हणजे प्रसाद तनपुरे हे पाच वेळा आमदार आणि एक वेळा खासदार राहिलेले. म्हणजे असा प्रचंड मोठा लाभलेला राजकीय वारसा आणि या राजकीय वारसातून समोर येत असताना त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली ती म्हणजे प्राजक्त तनपुरे यांनी. प्राजक्त तनपुरे यांचं जे शिक्षण झालंय ते म्हणजे बी मेकॅनिकल मधने त्यांनी पुणे विद्यापीठातून दोन हजार साली त्यांनी कंप्लीट केलं आणि त्यानंतर त्यांनी अमेरिकेच्या टेस्ला विद्यापीठातून आपलं एम एस कंप्लीट केलंय. म्हणजे त्यांचं जे ग्रॅज्युएशन आहे म्हणजे उच्च शिक्षित असलेले प्राजक्त तनपुरे यांचा राजकारणात जो प्रवेश आहे तो झाला तो म्हणजे अलीकडच्या काळात, अगदी अलीकडच्या काळात त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांनी सगळ्यात पहिली जी निवडणूक लढवली ती म्हणजे राहुरी नगर परिषदेची आणि राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीत ते नगराध्यक्ष म्हणून ते निवडून गेले. आणि त्यानंतर नगराध्यक्ष असताना दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर Rashtravadi काँग्रेसनं त्यांना राहुरी विधानसभा मतदारसंघातनं आमदारकीचं तिकीट देऊ केलं. आणि दोन हजार एकोणावीस साली झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीत प्राजक्त तनपुरे हे पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक ते लढवत होते आणि त्या निवडणुकीत त्यांचे जे अपोनंट होते ते म्हणजे भाजपचे शिवाजीराव कर्डिले पाटील. शिवाजीराव कर्डिले पाटील हे याआधी देखील राहुरीचे आमदार राहिले आणि त्यांनी या आधीच्या निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांच्या ज्या आई आहेत त्या म्हणजे डॉक्टर उषा तनपुरे यांचा त्यांनी पराभव केलेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये. आणि प्राजक्त तनपुरे यांची पहिलीच आमदारकीची निवडणूक होती, त्यामुळे ती त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आणि अतिशय महत्वाची होती. बट प्राजक्त तनपुरे यांनी पूर्वीचे आमदार असलेले शिवाजीराव कर्डिले पाटील यांचा जवळजवळ तेवीस हजार मतांनी त्यांनी पराभव केला.
आणि भाजपचा असलेला हा गड आपल्या त्यांनी ताब्यात घेतला. आणि प्राजक्त तनपुरे यांची ही राजकारणातली आमदारकीची त्यांची जी सुरुवात आहे ती चालू झाली. बट प्राजक्त तनपुरे आणि तनपुरे घराण्यासाठी अतिशय महत्वाची असलेली गोष्ट अशी, आजोबा दोन वेळा आमदार, वडील पाच वेळा आमदार, एक वेळा खासदार, तरीही तनपुरे घराण्यात जे मंत्रीपद आहे ते आलेलं नव्हतं. पण प्राजक्त तनपुरे हे पहिल्यांदा दोन हजार एकोणावीस साली आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले आणि उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये त्यांच्याकडे सहा मंत्रिपदं देण्यात आली. ती मंत्रिपदं म्हणजे उच्च शिक्षण आणि ऊर्जा यांसह एकूण सहा मंत्रिपदं त्यांच्याकडे देण्यात आली. प्राजक्त तनपुरे यांनी महाराष्ट्राच्या आणि स्वतःच्या आपल्या राजकीय कारकिर्दीत लढवलेली आमदार म्हणून दोन हजार एकोणीस सालची जी निवडणूक होती ती त्यांची पहिली होती आणि प्रतिष्ठेची होती. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या आता विधानसभेच्या निवडणूक देखील त्यांच्यासाठी महत्वाची असणार, कारण Rashtravadi काँग्रेस ही दोन गटात विभागली गेली. आणि प्राजक्त तनपुरे यांचं राजकारणात असलेलं दुसरं कनेक्शन असं की प्राजक्त तनपुरे यांचे जयंत पाटील हे सख्खे मामा आहेत, म्हणजे डॉक्टर उषा तनपुरे यांचे जयंत पाटील हे सख्खे भाऊ आहेत. प्राजक्त तनपुरे यांना आईकडून आणि वडिलांकडून म्हणजे दोन्ही घराण्यांकडून असलेला राजकारणाचा वारसा, तरीही प्राजक्त तनपुरे यांनी राजकारणात केलेली उशिराची एंट्री ही त्यांचे मामा जयंतराव पाटील यांच्या यू एस पी ते म्हणजे टप्प्यात आला की कार्यक्रम करायचा. तसंच प्राजक्त तनपुरे यांनीही एक व्यवस्थित संधी साधून त्यांनी वाट बघितली आणि त्यानंतर ते राजकारणात उतरले आणि त्यांची यशस्वी जर्नी इथून पुढे चालू झाली. बट पुढं दोन हजार चोवीस निवडणूक ही त्यांच्यासाठी महत्वाची असणार. धन्यवाद.